काय सांगाल आज ज्या पद्धतीने एकीकडे सहा टर्म असलेले आपले काका माड्याच्या राजकारणात सक्रिय आहेत परमनंट आमदार म्हणून देखील त्यांना संबोधलं जात आहे मात्र कुठंतर राजकीय गोंधळ घालून आपला आज वेगळा गोंधळ जनतेसमोर येतो माड्यात पहिल्यांदा तर उमेदवार बदललेत पुढचे पुढच्या उमेदवारांचं नाव घेणं गरजेचं आहे तुम्ही पुढचे उमेदवार त्यांच्या घरातून मला वाटते बबनदादांनी आता राजकीय ही घेतला आहे संन्यास घेतला आहे आणि ते तुम्हीच मंडईनी टी व्हीवरती दाखवला आम्ही तो बघितला दाखवलेला त्याच्यामुळं आता पुढचे उमेदवार हे रणजित शिंदे असणार आहेत आणि त्यांनी केलेले कार्य ह्या संपूर्ण माढा तालुक्याला माहिती आहे त्याच्यामुळं कुठं तर समाजाची लोकांची अपेक्षा आहे की मी पुढे यावं ह्या गटाची ह्या तालुक्याची धुरा कुठंतरी जनतेची अपेक्षा आहे की मी सांभाळावी आज गावोगावी दोन महिने झालं फिरतोय आणि गावोगावीच्या लोकांच्या प्रतिक्रिया ह्याच आहे की तुम्ही कुठंतरी पुढाकार घ्या म्हणून मी हा पुढाकार पुढे घेतो निवडणुकीच्या जर रिंगणात असतील तर तुम्ही असणार आहात कारण का असं म्हटलं तरच आहे बरोबर आहे हे बघा की जेव्हा सेने आणि मनसे फुटली तेव्हाही लोक म्हणत ते आत नाही एकच आहेत जेव्हा अजितदादा आणि पवार साहेब वेगळे झालेत आता तेव्हाही लोक म्हणत आहेत की आत नाही एकच आहे तर या सगळ्या वावड्या आहेत ह्याच्यात कुठेही तथ्य नाही भूमिका स्पष्ट आहे पुढून पवार साहेबांनी जर उमेदवारी दिली तर साहेब मला देखील विचारणार आहेत बबनदादा उभारले तर काय बरोबर तेव्हा मला उत्तर द्यावं लागणार आहे साहेबांना का तर मला आता उमेदवार माझ्या डोळ्यापुढं रणजित शिंदे दिसत आहेत आणि जर उपर भविष्यात उमेदवारी बदलली तर ती माझी फसवणूक आहे जनतेची फसवणूक आहे सगळ्या कार्यकर्त्यांची फसवणूक तालुक्याची फसवणूक असणार आहे त्याच्यामुळं मला साहेबांनी दिलेला शब्द कुणी का असा ना मग पुढून मला सामोरे तिकीट एकदा भेटलं की जावं लागणार आहे नाही ते आत्ताच मी बोलू शकत नाही आप काय करायचं आहे भविष्यात त्या परिस्थिती कुणाला उमेदवारी मिळती काय मिळती विरोधात प्रचार विरोध निश्चित नाही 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 निश्चितच विरोधातच प्रचार होईल त्याच्यामुळे निगडीत राहू साहेब कुणाला उमेदवारी देतील काय देतील त्याच्यावरती आम्ही सगळे भविष्यातले कशासाठी नेमका हा बंडखोरीचं अस्त्र इतक्या दिवसांनी का काढण्याची वेळ आली दुसरीकडे पाहिलं असेल तर आपलुच्या मोहिते पाटलांच्या कुटुंबात देखील असंच बंड झालं होतं दुसरीकडे आपलं बंड समोर येतंय आहे नेमका बंडखोरी कशासाठी हे बघा मुळात बंडखोरी ही मी सगळ्यात उलट शेवटी केली आहे आधी तालुक्याने केली आहे तालुका मतदान एवढं विरोधात का जात आहे का तर जनता त्रस्त झाली आहे जनता त्रस्त झाली आहे आणि ही समजी जण जी विरोधात गेलेलं मतदान आहे ही, ही आमचीच माणसं आहेत त्याच्यामुळे जनता त्रस्त झाली आहे आम्ही त्रस्त झालोय की का येणाऱ्या आत्ताच तुम्ही भाषणात ऐकलं असेल की ह्या गावची ह्या परिस्थितीची बघा तुम्ही काय परिस्थिती आहे जरा हे टी व्हीवरती दाखवा तुम्ही आपल्याला ह्या हॉस्पिटल नाही आहेत नीट लोकांना शिक्षण सुविधा नीट त्या ह्या सगळ्या गोष्टींमुळे समाज त्रस्त झालाय आणि कुठ तरी बदल करायचा ह्या भावनेने आम्ही बाजूला निघलेलो आहोत सगळ्या तुमचे जे संबंध होते कुणा हे सगळे संबंध बिघडले कारणीभूत कारणीभूत काहींचे संबंध ह्या द सातत्याने विजयदादानी आम्हाला सहकार्य केलं चौदा गावातून विजय आणि प्रतापसिंह मोहिते पाटलांनी सातत्याने सहकार्य केलेलंच आहे राजकीय पण काय ज्या गोष्टी अजून नीट व्हायला पाहिजे होत्या त्या तशा नव्हत्या फारशा आलबेल नव्हत्या गोष्टी निश्चितच हा सगळ्या मतदान विरोधात गेलेलं दिसत तुम्ही जर बारकावीने विचार केला तर हे मतदान कुठं तर पुत्रप्रेमामुळेच विरोधात गेलेलं दिसून येत आहे शिंदे पिता पुत्रांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली होती त्यानंतर नक्कीच जी जन सन्मान यात्रा पार पडली टेब्रानी मध्ये त्या स्टेजवर रणजित शिंदे आले नाहीत काही समर्थकांकडून वाटणं साहजिक आहे साहेबांनी उमेदवारी द्यावी का तर आता त्यांना दिसत की सरकार साहेबांचं येणार आहे <laughs> त्याच्यामुळे त्यांना वाटणं साहजिक आहे आजपर्यंत हेच तर झालंय जनतेला माहिती काय का त्यांची भूमिका कशासाठी बदलते आता जनतेला माहिती म्हणून तर जनतेने एवढं विरोधात मतदान केलंय तर आता तुम्ही आता म्हणालात की लोकसभेला जशी जनतेनं चुनूक दाखवली तशी विधानसभेला चुनूक दाखवली जाईल पण त्यामध्ये कारखानदारी याला अडचणीत औषध आणि जसं सांगितलं आता की आम्हाला मुळात कारखानदार हा आमदार नको आहे का तर ह्या सं शेवटी आम्हाला व्यापारी माणसं आमच्यावरती राज्य करणारी नको आहेत किती जरी झालं तर कारखानदार हे व्यापारीच आहेत आणि मुळात पस्तीसशे रुपये भाव जाहीर करून छत्तीसशे रुपये भाव जाहीर करून ह्या वर्षी बाजारात ऊस कमी आहे म्हणून हा दर जाहीर केलेत हे काय कोण कोणावर उपकार करत नाहीत हे शेतकऱ्याच्या हक्काचा इथे जामो दर जाहीर केला जातोय पुढच्या वर्षी एवढाच दर जाहीर करता येईल का कर तर निश्चितच नाही पुढच्या वर्षी ऊस जास्त असणार आहे पाऊस काळ बघता फरक पडेल आहेत कशामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नाही फार ते मग साहेबांना कुणा ते इच्छुक आहेत मला मला अजून प्रश्न पडलाय सर्व पर्याय खुले मग म्हणूनच सर्व पर्याय खुले आहेत त्यांच्यासाठी आमच्यासाठी आमची वैचारिक लढाई आहे आमची वैचारिक लढाई आहे आम्ही साहेबांची माणसं आहोत साहेबांच्या विचारांशी मांडलेला हा मतदारसंघ आहे त्याच्यामुळं आमच्यासाठी फक्त पवार साहेब ही एकमेव आमच्यासाठी कुठं तर शरद पवारांची भेट घेऊन शरद पवार आता थेटपणे तुम्ही आज जाहीर केलं की शिंदे आमदार बबनराव शिंदे यांच्यापासून बंडखोरी करताय स्पष्टपणे जाहीर केले आता हे जे पुढचं पाऊल असलं ना की शरद पवारांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात धनराज शिंदे पक्ष प्रवेश कधी करणार बघा एक लक्षात घ्या तुम्ही कि सगळ्यात जुना पक्षात मीच आहे तालुका पंचायतला निवडून आलो पवार साहेबांच्या तिकिटावरती बरोबर पंचायत समितीला निवडून आलो मला एक दाखवा की मी भाजपच्या कुठल्या व्यासपीठावर कधी आहे का, का दादाकडे कुठल्या कार्यक्रमात गेलोय माझा फोटो देखील नाही कोणा बरोबर एका सगळ्यात जुना जर कोण असेल ह्या पक्षात तर सध्या ह्या सगळ्यात पक्षात जुना मीच आहे पंचायत एकोणतीस तारखेच्या पद नाकारल्यामुळे तुमची जी एक खरकत निर्माण झाली होती नाराजी होती निश्चितच समाजाची भावना होती तेव्हा देखील की सभापतीपद मला मिळावं पण ते मला डावलण्यात आलं तिकीट देखील डावलण्यात आलं तर ह्या तालुक्यातल्या तरुण पोरांनी बंड करून मला उमेदवारी दिली आणि तेव्हाही तिकीट सभापती सभापतीपद डावललं आता लोकांची अपेक्षा आहेत की जर रणजित शिंदे येणार असेल उमेदवार म्हणून तर समाजाची माझ्या गटाची अपेक्षा आहे की मी पुढे यावं म्हणून एकोणतीस तारखेला माझ्याकडे काढण्यात आलंय कुंभी प्रमाणपत्र पण त्याला मला वापर मी कुठेच काय केला नाही एकोणतीस तारखेला अकलूज ला कार्यक्रम पार पडतोय पवार साहेब आहेत अनेक महाविकास आघाडी नेते मंडळ त्या मंचावर धनराज शिंदे दिसतील का नाही ते अजून नाही सांगू शकत माड्यात महाभारत युद्ध आ, युद्ध म्हणण्यापेक्षा बदल आहे समाज हिता बदल चे, चे, दादा मारा तालुक्यात कशा कि कशासाठी विधानसभेच्या किंवा इतर राजकीय आता पंचायत समितीला भूमिका आणि भूमिका जाहीर करायला उशीर माझ्यासाठी हो का माझ्यासाठी हा पाऊल फार मोठं होतं त्याच्यामुळे निश्चितच उशीर लागणारच होता एवढं मोठं पाऊल उचलायला जड अंतर करणारे नाही खुल्या मनाने घेतलाय उलट मोकळा श्वास घेतोय बाहेर येऊन तर माझे विचार बाहेर पडतायत शरद गटाकडून खूप जण इच्छुक आहेत त्या इच्छुकांमध्ये तुम्ही अजून बाकीचे आहेत तुमची काहीतरी दोन दिवसापूर्वी बंद दोन तास चर्चा झाली मला आमचे दोन मुद्दे ठरले अपेक्ष अपक्ष उभा राहायचं का नाही तर सगळ्यांचं म्हणणं आलं अपक्ष कोणी उभारणार नाही सगळेजण पक्षाचंच काम करणार आहेत अपक्ष उभा राहायची कुणाचीच मानसिकता नाही आम्हाला सगळ्यांना साहेबांच काम करायचंय दुसरा आमचा एक ठराव झाला की आम्हाला कारखानदार हे आमदार नको आहेत मुळात मी कारखानदारीच्या विरोधात नाही तर कारखानदारांच्या दबावाच्या उसावाच्या राजकारणाच्या विरोधात आहे मी शेवटचा प्रश्न विचारतो आजी दादा म्हणाले होते कामाचा वादा बबन दादा म्हणजे देवळात जाऊन शपथा घेऊन असं काय होणार नाही असं म्हटलं होते काय काम केलं एक काळी हेही म्हणत होते दादा म्हणजेच पक्ष म्हणत होते यांचे कार्यकर्ते पण आज तेच कार्यकर्ते पवार साहेबांच्या माग तिकीट मागायसाठी जात आहेत कुठं तर दादा मजेच पक्ष असेल तर मला वाटत नाही मागायची गरज आहे तिकीट